आज आम्ही एका अशा मुद्द्यावर बोलणार आहोत जो केवळ लोकसंख्येतील बदल नव्हे तर राष्ट्राच्या सुरक्षेसाठी आणि सामाजिक संतुलनासाठी मोठं आव्हान ठरलंय. देशाच्या सीमावर्ती भागात, विशेषतः उत्तर प्रदेश, आसाम आणि नेपाळ सीमेजवळील जिल्ह्यांमध्ये मुस्लिम लोकसंख्येत गेल्या दहा वर्षात दुप्पट वाढ झाली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने याबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे. हे बदल अवैध घुसखोरी, धर्मांतरण आणि विदेशी फंडिंगमुळे होत असल्याचं अहवालात स्पष्ट झालंय. हे देशवासियांसमोर मोठं आव्हान आहे, जे सामाजिक सौहार्द, राष्ट्रीय सुरक्षा आणि सांस्कृतिक ओळखीला धोका पोहोचवू शकतं. नेमकं काय घडलंय ते पाहूयात या रिपोर्टमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. देशाच्या सीमावर्ती भागात लोकसंख्येत होणारे मोठे बदल हे देशासमोर ठाकलेलं आणखी एक संकट आहे. उत्तर प्रदेशच्या श्रावस्ती, बहराईच आणि बलरामपूर या तीन जिल्ह्यांमध्ये गेल्या दहा वर्षात मुस्लिम लोकसंख्येत दुप्पट वाढ झाली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या भागातील मुस्लिम लोकसंख्या सरासरी बत्तीस टक्क्यांनी वाढली आहे, तर हिंदूंची लोकसंख्या घटत चालली आहे. हे केवळ आकडे नाहीत तर राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळे सीमावर्ती भागातील लोकसंख्येतील बदल जाणीवपूर्वक घडवले जात आहे, असं खुद्द केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी म्हटलंय. नेपाळ सीमेजवळ जवळपास एक हजार सत्तेचाळीस गावं आहेत. त्यापैकी एकशे सोळा गावांमध्ये मुस्लिम लोकसंख्या पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त झाली आहे. एका अहवालानुसार या वाढीमागे विदेशी फंडिंग, व्यवहारांमध्ये बनावट नोटांचा आणि अवैध धर्मांतरण ही प्रमुख कारणं आहेत. सुरक्षा एजन्सींनी या सीमावर्ती भागात पाकिस्तानी गुप्तचर संस्था एस I S ची भूमिका असल्याची शंका व्यक्त केली आहे. हे बदल केवळ स्थानिक नाहीत तर ते राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचवतात. अवैध घुसखोर नेपाळ मार्गे येतात आणि येथे स्थायिक होतात, ज्यामुळे हिंदू लोकसंख्या अल्पसंख्याक होण्याच्या उंबरठ्यावर आहे अशी भीती व्यक्त करण्यात येते. हे आव्हान केवळ उत्तर प्रदेश पुरतं मर्यादित नाही, आसाममध्येही अशीच परिस्थिती आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनीही याबाबत चिंता व्यक्त करताना सावधानतेचा इशारा दिलाय. जर मुस्लिमांची संख्या वाढण्याचा वेग कायम राहिला तर दोन हजार एक्केचाळीस पर्यंत आसाममध्ये हिंदू आणि मुस्लिम लोकसंख्या पन्नास पन्नास टक्के होईल. आताच आसामच्या अकरा जिल्ह्यांमध्ये हिंदू अल्पसंख्याक झाले आहेत. बांगलादेशातून होणारी अवैध घुसखोरी हे मुख्य कारण आहे. दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान मुस्लिम लोकसंख्या एकोणतीस टक्क्यांनी वाढली आहे, तर हिंदू केवळ सोळा टक्क्यांनी वाढली आहे. त्यामुळे सामाजिक संतुलन बिघडत आहे. घुसखोरी करणारे मुसलमान येथील जमिनीवर अतिक्रमण करतात आणि जन्मदर जास्त असल्यामुळे लोकसंख्या वाढवतात, असं हिमंत बिस्वा यांचं म्हणणं आहे. नेपाळ, उत्तर प्रदेश, आसामच्या सीमावर्ती भागातील वाढणारी मुसलमानांची संख्या ही भारताची डोकेदुखी वाढवणारी आहे, असं तज्ज्ञांचं मत आहे. दोन हजार एक मध्ये नेपाळमध्ये मुस्लिम लोकसंख्या चार पूर्णांक दोन टक्के होती, ती दोन हजार एकवीस मध्ये पाच पूर्णांक एक टक्के झाली आहे. हे बदल केवळ लोकसंख्या वाढीचे नाहीत तर ते सामाजिक सौहार्द संस्कृतीला धोका पोहोचवणारे आहेत. इतकंच नव्हे तर ही लोकसंख्या वाढ देशाच्या सुरक्षेलाही धोका ठरू शकते. मुस्लिमांची वाढणारी ही लोकसंख्या हे मोठं आव्हान आहे. जर वेळीच कारवाई नाही झाली तर आसामसारखी राज्य हिंदू अल्पसंख्याक बनतील आणि सीमावर्ती भागातील सामाजिक संतुलन बिघडेल. गृह मंत्रालयाने कारवाई सुरू केली तरीही हा जनजागृतीचा मुद्दा आहे. राष्ट्रीय सुरक्षेलाही एकजूट होण्याची वेळ आली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.